शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज सहा जुलै. आज या जिल्ह्यात दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळेला जोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी रिमझिम, पण हा पाऊस विजांच्या कडकडासह होणार आहे. काय आहे सविस्तर अपडेट, तर घेऊया जाणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आज पाऊस खास करून नागपूर, अमरावती, अकोला या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या ठिकाणी केज, माजलगाव, गेवराईचा काही भाग, लातूर या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळतील. यानंतर वाशिमचा काही भाग, हिंगोली, नांदेड या ठिकाणी देखील पाऊस राहील. यानंतर इकडे आपल्याला सातारा, कराड, पुणे या भागात देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. यानंतर उद्याचा सात सात जुलैला देखील जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर थोडक्यात सात जुलैचा आढावा आपण पाहूयात. तर सात जुलैला नागपूर, यवतमाळ या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. यानंतर यवतमाळ, अकोला, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, केज, माजलगाव, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बार्शी, करमाळा या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. इकडे जालन्याचा काही भाग, सिल्लोडच्या काही भागांमध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.